आंबट आहे. या नाश्ता करायला मस्त या व्ह्यू मध्ये. नमस्कार मंडळी, मी सायली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे S M J Riders. सुप्रभात मंडळी. चुलीवर भात करण्यात येत आहे. आपल्या घरातल्या मंडळींनी जेवणाला सुरुवात केलेली आहे. अर्ध जेवण रेडी झालंय, इथे भात होतोय. बाकीचं सगळं त्याच्यावर केलं ना गॅसवर.
गॅसवर.
आजचा पहिलाच दिवस आहे आमचा. कसं वाटलं आज? थंडी लागली आहे?
खूप थंडी आहे सकाळी.
स्मयन रात्रभर अंगावरून काढून टाकतोय आणि सकाळ सकाळ जसं वाटलं ना अं, उठलाय तसं सारखं घुसतोय ब्लँकेटमध्ये.
हम्म. हम्म.
आणि मला थंडी लागते, थंडी लागते.
आता.
स्मयन हे कसं वाटतंय गावी?
मज्जा.
मज्जा आली? थंडी वाजते काय?
थंडी वाजते.
नुसता खेळतो इकडे आल्यापासून. ए लांब जाऊ नकोस मयन. हो हा
जरासं बा- चांगलं थोडस खाऊन बघ. चांगलं नंतर
दे ना एक मला त्यांना.
खाऊन बघ, भारी आहे. हम्म? हम्म? काय करते बघ.
हम्म, ते व्हिडिओ कर.
हम्म.
तुटला.
Okay okay okay.
सामान.
उंडाळ्याला राहणार आम्ही ना आलो, आत्ताच जाऊन आलो.
हम्म
ते बल्ब घेतले, चप्पल घेतलं.
हम्म खूप सारं सामान आणलंय. काय काय हे बल्ब आहेत ना?
मम्मीला हा.
झाडू, भाजी वगैरे काय काय आणले.
हाडू, परत भाजी वगैरे आणल्यात, गुळ बिळ आणलेला आहे.
गर्दी होती खाली?
नाही.
ओके.
कुठं एकदम दिसलंच असं.
खा. <laughs> हम्म.
हरू हरू.
काय ते जेली?
हम्म जॅम वाले.
हम्म.
कोणाचं आहे ते?
वा वा वा. खूप वर्षानंतर हे असे वाले खातोय ना संकेत, गावचं.
हम्म.
फुल कलर चेंज झाला रे तुझा एका मिनिटात.
आता तेच घ्यायला ते
कोणाचा?
<laughs> तुझा.
माझा की याचा?
हेटकवले तिला,
तुझा गावी आल्या आल्या बरोबर. <laughs> बघू एक्सप्रेशन बघूया कसं आहे. सगळं एकत्र. आंबट आहे. <laughs>
वेफर्स पण आणू.
हेटकवले तिला चिंचला.
खोकल्याला अगदी.
ई
काय चुकून बघ किती लागतंय खायला.
शी, तूच खा.
मग कशाच असतो आ त्या पिकल्या नाही हे खात्यात कांगुन्या. हे बघ या लेकीला काय बोलते, खायचं माहितच नाही.
मम्मी, लाकडं कुठंच भेटणार नाही का?
आलो.
आम्ही बोरिंग पर्यंत जाऊन आलो.
ओ, इकडे चहा पितायत. गावच्या चहा मस्त पैकी. आणि इकडे बघा,
ही दुधाचा चहा पिते.
ही दुधाच्या चहा पिते.
तिला पण दाखव.
प्युअर दूध.
थोडं लांबून.
ये देखो,
आणि हे पण दाखव आता सगळं.
बिस्किट दे ना मागे बिस्किट.
ये को इतना सारे
खाऊ.
खाऊ है और इधर शूटिंग चल रही है.
मग.
खूप काय काय स्माइलसाठी खाऊ आणलाय आईने. काय आहे? केक,
हे माझ्या आवडत आधी पहिला आवता संपलच्या.
चहा, खाकरा. नाश्ता करून झालाय आणि आता आपण माझ्या लास्ट नंबरचे आजोबा आहेत, आजी आहेत, त्यांच्या घरी जाऊया. आपल्याच घराच्या बाजूला घर आहे. चला तर मग त्यांच्या घरी छोटंसं बाळ आलंय, त्या बाळाला भेटा भेटण्यासाठी आम्ही चाललोय.
येऊ का घरी?
आणि हे बाळाचे पप्पा.
कोण आहे ते?
करू का ते नको ना, एवढं हे होते
तोंडात हात नको घालू.
आई मला मी एकटंच होतं तुम्ही
म्हणून मी बोलले, म्हटलं सावकाश जाते.
हा, कोण
करायला.
आई हा आता पण जेवण करायचंच आहे,
आहे? कोण आहे ते?
हा खरंच
पण म्हटलं बघून जाते,
कोण आहे?
मी आईंना बोललं माझ्याकडून होणारच नाही हे आपल्याकडून.
त्या आत्तींना पण आवाज देऊन येते.
हा.
पसारा मी आता ठेवलाय.
यायचं अजिबात बाहेर जायला भेटत नाही ह्याच्यातून.
कोण आहे? कोण आहे?
आईने पसारा दहा मिनिटात आवरून टाकलं.
अरे वा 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 वा.
नाही पसारा नाही, भीती वाटते पहिली गोष्ट. मी म्हणजे मी एकटं राहूच नाही शकत.
सायलीला वाले चल म्हटलं त्या आईकडे जाऊन येऊया.
हम्म. कोण दिसतंय?
जरा हे वाटतं.
कोण दिसतंय?
सगळं ओपनच
उभा राहा, फोटो काढते तुझा पाठीवर.
ओपनच आहे सगळं.
जा.
एवढं मोठं घर
हा बघ, इथून असं घर होतं, इथून असं पूर्ण असं सरळपर्यंत घर होतं तिथपर्यंत.
इकडे.
थांब. आणि ना आम्ही हे बघ इथे असे झोपायचो सगळे, असे इथून तिथपर्यंत लाईन लागायची पूर्ण.
हम्म, हम्म. तिकडे
काय अरे पाय खराब होतात ना तिथे, खराब आहे.
काय नाही बघ.
इथे आम्ही बघ इथे बसायचो खेळायला, पत्ते खेळत बसायचो इथे. हम्म, इथे मस्त बसायचं सगळे खेळत.
ते तू चेंबूरचं बोल, ते तू आईच्या घरामधलं बोलते.
नाही, इकडच बोलतेय मी.
तू आईचं घर
संध्या आहे की चला नाही त्या
हे बघ, आठवतंय का हे?
तू काय व्हिडिओ शूटिंग करते?
दिवसा तुम्ही जे बघितलं बाहेरून तेच हे आतमधलं घर आहे. इथे आठ जणांचं एकत्र घर होतं आणि आता बरेच लोक येत नाहीत, मध्ये पडदा घातलात त्याच्यामुळे हे असं पडीक दिसतंय. पण सगळे आम्ही इथेच राहायचो, सगळे एकत्र उठायचो, बसायचो, झोपायचो, मज्जा करायचो, खेळायचो.
हे बघ, आम्ही इथे बसायचो खेळत इथे.
आणि ह्या सगळ्या आठवणी इथे आहेत. आता बघताय रात्री आम्ही झाडाकडे बसलोय आणि लाईट गेली आहे.
लाईट गेली.
लाईट गेली आहे, काहीच दिसत नाही समोर.
अशी पाच दहा मिनिटासाठी लाईट जाते आणि परत येते.
हे आमच्या गावचं मंदिर आहे, आमच्या कुलदैवत कुलदेवीचं मंदिर. इकडे आलो कारण की रेंजच भेटत नाहीये. झाडाकडे बसलो होतो तरी पण तिथे रेंज नाहीये. सो इथे बघायला आलो, एखादा मेसेज तरी जाईल म्हणून बघायला आलोय.
व्हिडिओ कॉल चालू आहे.
कशी आहेस तू?
स्मयान लागेल दगड.
काय करते तू?
तिथे गाडी दिसते आमची, तिथे घर आहे आमचं.
ह्या रस्त्यावरून आम्ही जेव्हा गावी यायचो तेव्हा पाण्याला जायचो खाली.
संचित आहे बहुतेक.
हापशी खाली आहे तिथे जायचो पाण्याला. असे धावत धावत जायचो आणि मी इथेच पडली होती.
हे बघ.
दुपारी कोणी धुतली? कात्या साबण लावून कोणी धुतली?
तुम्ही.
हा, मग ती बाहेर साठी काढले मी.
तुम्हीच.
ती माझी बघ बाहेरची चप्पल तिथं आहे का नाही. हे मी धुवून लावून मी घरात घालायची. सायली, स्मयनला वाढ चल, त्याला ऑमलेट देते करून.
हम्म.
जेवण रेडी झालं आहे. स्मयनला ऑमलेट खायचं आहे, सो आम्ही मम्मी ऑमलेट बनवून देते. चला तर मग जेवायला बसूया थोड्या वेळातच.
आणि थोडं हार होते.
हारत पण टाक, हारण पण टाक त्याच्यात.
घरात टाकू.
मामाला.
छोट्या ह्याच्यात केलंय ना ते.
हा, छोट्या तव्यात केलंय.
तवा केवढा मोठा आणि हे केवढूस आहे.
अरे, छोटा तवा येतो.
चला तर मग जेवून घेऊया आणि भांडी घासून झोपून जाऊया, कारण इथे खूप जास्त थंडी वाजते आणि पाणी पण खूप थंड होतं भांडी घासायला. सो फटाफट जेवून भांडी घासून घेऊया आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा S M J Riders. Bye bye.
So beautiful, so elegant, just looking like a wow.